Navi Mumbai Sanpada या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट OBC sale Maharashtra प्रदेश अध्यक्ष राज राजापूरकर यांनी एक पत्रकार परिषदेमध्ये सांगितले की आम्ही नवी मुंबई पोलीस आयुक्तांना भेटून who is KP असं विचारणार असून गुटखा, ड्रग्ज, तत्सम अंमली पदार्थ सेवन करणे व सप्लाय करणाऱ्यांवरती पोलिसांनी कडक कारवाई करावी अशी मागणी आम्ही करणार आहोत. आमचा पोलिसांवर विश्वास असून पोलिसांनी कारवाई करावी, अन्यथा आम्ही या KP बद्दल सर्व माहिती काढून सार्वजनिक करू. या KP नामक व्यक्तीसाठी प्रशासनातील यंत्रणा काम करते की काय अशी शंका आम्हाला आहे, कारण या व्यक्तीचे नेटवर्क खूप मोठे आहे. त्यामुळे पोलिसांनी लवकरात लवकर कारवाई करावी अशी अपेक्षा करतो. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे रुपेश ठाकूर यांच्यावर झालेल्या हल्ल्याबाबत देखील आम्ही आयुक्तांची भेट घेऊन हल्ला करणाऱ्यांवरती कारवाई करण्याची मागणी करणार असल्याचे राज राजापूरकर यांनी सांगितले.
शहरामध्ये, महाराष्ट्रातल्या अनेक भागामध्ये, किंबहुना उत्तर रायगड असेल, पुढे रत्नागिरी असेल, ठाणे शहर असेल, इतर लगतच्या शहरामध्ये असेल, मुंबईसारख्या शहरामधले ड्रग्ज आणि त्याचप्रमाणे गुटखा या सगळ्या अशा प्रकारच्या अवैध नशेली पदार्थांना सप्लाय करणारा एक ड्रग्ज माफिया म्हणा, त्याला काही म्हणा, एक कनेक्टर ज्याला म्हणतो आपण सप्लायर, त्या पद्धतीचं एक नाव पुढे येताना दिसतं. त्याच्याबद्दलची माहिती मला लक्षात येते की ती म्हणजे KP. आमचं म्हणणं एवढंच आहे की नवी मुंबई पोलिसांचं मी सगळ्यात अगोदर कौतुक करतो की त्यांनी अलीकडच्या काळामध्ये अनेक कारवाया केल्या करून, पण जर या कारवाया होत असतील तर एवढा मोठा ड्रग्ज मोठ्या प्रमाणामध्ये नवी मुंबईमध्ये येतो कसा काय? आणि येत असेल तर याचा अर्थ तिथे सप्लायर आहे करून. मग जर सप्लाय असेल तर आम्ही सहज सप्लायरवरच्या मुसका का आवळत नाही? म्हणून माझं म्हणणं एवढंच आहे की नवी मुंबई पोलीस आयुक्तांना भेटून आम्ही who is KP, म्हणजे हे who is KP, if you really wanted to ban, if you really want to ban this drugs, gutka, tobacco, then ban Mr. KP. If you really want to ban drugs, gutka, tobacco, then you ban KP. आमचं एवढंच प्रांजळ मत आहे. त्यामुळे सांगायचा भाग असा आहे मित्रांनो की ड्रग्ज सेवन करणं हानिकारक आहे, ड्रग्ज सेवन करणं हे अपराध आहे, पण त्यासोबतच ड्रग्जचा सप्लाय होणं हे देखील अपराध आहे करून. आणि जर ड्रग्जचा सप्लाय एवढ्या मोठ्या प्रमाणात होत असेल तर त्या ठिकाणी पोलिसांनी अलर्ट होऊन अशा प्रकारचे सप्लायर्स, अशा प्रकारचे कनेक्टर्स, अशा प्रकारचे कोण आहेत याच्याबद्दलची त्या ठिकाणी माहिती घ्यावी. गुटखा सप्लायरमध्ये हा माणूस किंग आहे. आजच्या तारखेला महाराष्ट्रामध्ये सगळा गुटखा सप्लायचं काम त्या ठिकाणी या माध्यमातून होतं. पोलिसांकडे आम्ही याच्याबद्दलची त्या ठिकाणी अर्ज देणार आहोत, CPना भेटणार आहोत. या संदर्भाच्या नंतर त्या ठिकाणी जर काही त्या ठिकाणी कारवाई नाही करण्यात आली तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही KP कोण आहे याच्याबद्दलचा खुलासा त्या ठिकाणी पत्रकारांच्या माध्यमातून करू.
पुरावा आम्ही सादर नाही केलेला आहे. जर पोलिसांना याच्याबद्दल, कारण शेवटी या KP कडनं असं लक्षात येतं की त्याने व्यवस्थेला देखील हाताकडे बाळगलेलं आहे, तर पोलिसांनी जर याच्यामध्ये लक्ष नाही घातलं आणि पोलिसांनी जर याच्याबद्दलची माहिती नाही पुढे आणली तर येणाऱ्या काळामध्ये मग सगळे पुरावे एकवटून, सगळ्या माहिती एकवटून आम्ही पोलिसांकडे देऊ. पण त्यावेळेला मग त्यावेळेला नामुष्की झालेली असेल की पोलिसांची, की पोलिसांना त्या ठिकाणी पुरावे आणि पोलिसांकडे माहिती नाही, मग त्यावेळेला पोलिसांना उत्तर द्यावं लागेल की आज आपल्या खाली यंत्रणेखाली जर अशा प्रकारच्या गोष्टी होत असतील तर याला जबाबदार कोण करू. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये त्याच्याबद्दलची माहिती देखील आम्ही एकवटू. पण आम्हाला अपेक्षा आहे, महाराष्ट्राला अपेक्षा आहे, समाजाला अपेक्षा आहे की पोलिसांवरती विश्वास आहे की पोलीस प्रशासनाकडे कारवाई. ॲडिशनल CP Satyanarayan Prakash Chaudhari साहेबांना भेटलो मुंबईला आणि त्यांना मी याच्याबद्दलचं निवेदन पण दिलेलं आहे. सत्यनारायण प्रकाश चौधरी साहेब स्वतः म्हणाले की याच्यामध्ये मी जातीने लक्ष घालेन आणि याच्या पाठीमागे काय आहे, जे कोणी आहे त्याच्याबद्दलची जी काही कडक कडक कारवाई करेन करून असं त्यांनी आश्वासित केलं. आणि म्हणाले की पुढे मी नवी मुंबई पोलिसांकडे पण त्याच्याबद्दल मी सपूत करतो. मी स्वतः त्यांना भेटलो काही दिवसापूर्वी. आता मी नवी मुंबईच्या CPना भेटणार आहे आणि त्यांना देखील मी याच्या संदर्भातलं एक निवेदन देणार आहे आमच्या पक्षाच्या वतीने आणि आमच्या सहकार्याच्या वतीने. रुपेश हिरजी ठाकूर हे आमचे पदाधिकारी आहेत. नवी मुंबईचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे ते शहर अध्यक्ष आहेत आणि त्यांच्यावरती 12 फेब्रुवारी 2025 रोजी संध्याकाळी 8:30 वाजता जीवघेणा हल्ला झाला. या संदर्भामध्ये त्यांच्यावरती हल्ला झाल्यावरती त्यांनी पोलिसांकडे गाऱ्हाणं मांडलं, म्हणणं सांगितलं की मला त्या ठिकाणी फिर्याद मांडायची आहे, मला त्या ठिकाणी गुन्हा नोंदवायचा आहे. तसं न होता रुपेश हिरजी ठाकूर यांच्यावरती BNS 109, BNS 189, BNS 190, BNS 351, BNS 352 under sections त्याच्यावरती गुन्हे दाखल झालेले आहेत आणि त्याच्यावरती गुन्हे दाखल होऊन त्यांना त्या ठिकाणी अटक करण्यात आली. त्यांनी त्याचं अँटिसिपेटरी बेल घेतलं. पण सांगायचा भाग असा आहे की ज्या व्यक्तीवरती हल्ला झालेला आहे, जीवघेणा हल्ला झालेला आहे, त्याचे कुठल्याही संदर्भातले त्या ठिकाणी CCTV footage म्हणजे त्या बाबत त्यावेळेला ते अवेलेबल नसताना देखील पोलिसांकडून अशा प्रकारचे गुन्हे नोंदवण्यात आलेले आहेत. एवढ्या गंभीर स्वरूपाचे गुन्हे नोंदवण्यात आले आणि याच्या पाठीमागे जे आहे ताबडतोब तात्काळ राज्याचे माजी मंत्री असलेल्या एक ज्येष्ठ नेते संजय शिरसाटजी एक बाईट देतात आणि त्या बाईटच्या नंतर सगळ्या हालचाली सुरू होतात. नक्की याच्या पाठीमागे काय प्रकार आहे, कोणाच्या सांगण्यावर हे होत आहे, कोण याच्या पाठीमागे त्या ठिकाणी पोलिसांवर दबाव टाकताय, या सगळ्या गोष्टी शोधाव्या लागतील. पण संतोष देशमुखांच्या न्याय प्रकरणानंतर, सोनवणेच्या न्याय प्रकरणानंतर आम्हाला विश्वास आहे न्यायव्यवस्थेवरती, पोलीस प्रशासनावरती की नक्कीच रुपेश हिरजी ठाकूर याला न्याय भेटेल, त्याची देखील फिर्याद मांडली जाईल, त्याला देखील त्या ठिकाणी त्याचा गुन्हा जो आहे तो नोंदवण्यात येईल आणि त्याला देखील न्याय प्रक्रियेच्या माध्यमातून पुढे जाण्याची त्या ठिकाणी संधी मिळेल.